चलो हुरडा पार्टी. मस्त आहे प्रवेशद्वार. बसायचंय का नाव? त्याच्यात पुन्हा बसायचंय त्याला, त्याच्यासाठी एवढं रडणं आहे.
हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आता मी घेतले पांडव पेढे, खास नेरीवरनं घेतलेले आहेत, कारण हे फार प्रसिद्ध आहेत आणि अतिशय प्युअर बनवतात, एकदम छान, कुठलाही मिक्स वगैरे न करता. आम्ही चाललोय आता पुण्याला, आबोलीकडे, मन्नूकडे. तिथे लग्न आहे, ते लग्न अटेंड करायला चाललोय. पण रस्त्यात पेढे दिसले, लगेच काजल म्हणे थांबव थांबव, पांडव पेढे घेऊन ये, म्हणून पेढे घेतले. चला जाऊया पुढे.
सो गाईज पेढे खाल्ले आणि आता बघा जिथे थांबलो होतो तिथे पेन होते, असे मोठे मोठे पेन शाळेत असताना घ्यायचो. आणि बाहेर आहे ट्रॅफिक जाम. शंभूराजे खेळले खेळले आणि झोपून गेलेले आहेत. आणि आता आम्ही औरंगाबादला आहोत. आज आम्ही जरा उशिरा निघालो, त्यामुळे आम्हाला पोहोचायला उशीर होणार आहे पुण्याला, पण आरामात चाललोय आता आम्ही.
कवळा एकदम.
हुरडा
हो. नाही भाजून का देणार का कसं?
हुरडा.
मस्त हुरडा आहे. आता पुण्याला जाताना हुरडा घेतला. पावशेर घ्या, मस्त लागतो खायला. राजांची झोपच चालली आमच्या. आम्ही आलोय की नाही आता, हे सगळेजण बसले. छोट्याची आमचा झोपला आता, छोट्याची पण झोपून गेली. आणि आता आम्ही रस्त्यावर थांबलोय हुरडा घेण्यासाठी. याच्यात त्यांनी हुरडा भाजलाय. झाला का भाजून?
हो, हे चार.
चलो चलो हुरडा पार्टी. आपा तू पहिल्यांदा खातोय का? खाल्ला नाही कधी? अरे खूप खाल्लाय हुरडा. अरे काय म्हणता, बाजारात पण मिळतो. मी तर बऱ्याचदा खाल्लेला आहे हुरडा. छान भाजायचा, मीठ टाकायचं, म्हणजे आणखी छान टेस्ट लागते. शंभू तू खातो का? तुझ्या आप्पाला काही आवडला नाही हुरडा, मात्र आम्हाला तिघांना आवडला आणि आमच्या छोट्याला पण आवडलाय. आमचा छोट्या पण खातोय हुरडा मस्त. नाही जात. तू पहिल्यांदा खाल्ला म्हणालास ना. तो आता आम्ही सगळेजण बसलेलो आहोत जेवणासाठी. घरून आम्ही ही शंभूसाठी आहे फुलगोबीची भाजी आणि आमच्या सगळ्यांसाठी फुलगोबीची भाजी, त्यानंतर आहे चटणी. आणि इथे आम्ही हॉटेलला थांबलो, तिथे मिसळ पाव घेतला आणि डोसा घेतलाय. बसतोय जेवायला, या तुम्ही पण. काय जेवण कमी झालं का? माझं माझं कुठे? माझं माझं दे ना मला, दे. हे पण तुटल्याला दिला मला. राहू दे रे.
आण इकडे, आण आण इकडे.
छोटे तू काय खाताय? छोटे बघ बिस्किट तुझं कुठे, दाखव तुझं. आम्ही औरंगाबादच्या पुढे कुठेतरी थांबलो होतो, जेवलो. आता हे बिस्किट खाणं झाले. आता आपण जेवल्यावर आपल्याला झोप येणार आहे आणि राजांची मस्त झोप झाली आहे, त्यामुळे राजा आता मस्ती करणार आहे. राजे है ना राजे? <laughs> आई बिस्किट खा खाते मग. उशी एका हातामध्ये आणि एका हातामध्ये ते स्पीकरच घेऊन बसलाय तो शान. आण उशी मला दे, उशी दे मला. हातात ठेव वर. कसं कसं. आता आम्ही आलो इथे देवगड संस्थाने गुरुदेव दत्त पीठ आहे आणि चलो रस्त्याने येता येता चला जातोय आम्ही आता मंदिरात. आहो देवगड मध्ये चलो. चाललाय मोबाईल पाहणं. मस्त आहे प्रवेशद्वार. हे बघ केवढा हत्ती धुतलाय त्यांनी.
थोडं हळू घे.
हो संस्थान चांगलं आहे पप्पा आप्पा.
छान जागा आहे, यात्री निवास, एवढी मोठी पार्किंगची व्यवस्था गेट पासून इथपर्यंत.
नीट चाल नीट चाल, पळतो कसा.
पा कशी पळते ती,
काही गरम नाही आहे तिथे.
कसा पळतोय बा शंभू. शंभू कसा कसा पळतोय बा, कसा पळतोय.
शंभू बोट धर ना, बोट धर.
आधी तर धरतो का? हा चला चला.
तिकडून हात धरा.
हम्म.
तो काही धरा.
सुंदर ते ध्यान.
उभे विटेवरी.
कुठे चालला तू? कुठे चालला पळत?
भागो भागो.
आबू दिसला.
आबू ये रे.
ये रे आबू, आबू ये रे, ये रे आबू. आबू आला, आबू आला, आबू आबू ये रे आबू.
चला बेटा चला, उशीर होतो पुढे आपल्याला.
चला चला
हा हा त्याच्या जवळ नको जाऊ तू.
आबू ये रे आबू.
चल बेटा चल, हात नाही लावायचा.
वारायचा.
छान आहे ते. हे बघ इथे प्रत्येका ठिकाणी जय गुरुदेव दत्त असं लिहिलंय.
जय गुरुदेव दत्त लिहिलंय.
हे बघ किती छान आहे ना, आणि थंड असं शांत आहे ठिकाण.
छान आहे, मस्त. बघ माझ्याकडे बघ,
विचित्र
एकदम मस्त आहे.
काय सुंदर आहे. शंभू घंटी बघ, घंटी.
हो वरती टेन वाजेल. हे बघ, टेन वाजता. घंटी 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 घंटी.
महाद्वाराचं उद्घाटन कधी झालंय? शंभू अम्मा उभी बघ केवढी मोठी.
शंभू आम्हा कुठे? हो छान आहे.
आत्ता आम्ही आलेलो आहोत पुण्याला जाताना देवगडला थांबलोय. दत्त देवस्थान आहे आणि इतकं प्रसन्न काय
नगरच्या अलीकडे, नगरच्या अलीकडे म्हणजे औरंगाबाद नगर या रस्त्यावर नगरच्या अलीकडे देवगड नावाचं गाव आहे आणि हे दत्तक्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र अतिशय सुंदर आहे.
नगर हा
अगदी
इतकी सुंदर दत्ताची मूर्ती होती, वाह इतकी सुंदर. त्याचा मात्र तुम्हाला व्हिडिओ वगैरे काहीच करता आला नाही. सो इतकं छान देवस्थान आहे. अ- अगदी तुम्ही एंट्री केल्याबरोबर जसे आम्ही नेहमी शेगावला गेलं की कसं म्हणतो की शेगावला आलं की इतकं प्रसन्न वाटतं, तसं सेम इथे पण आहे.
अगं तिकडनं पायर आहे.
जसं तुम्ही एंट्री केली तसं इतकं वाटतं मस्त प्रसन्न. आणि शंभू राजांना तर मोकळं मैदान आहे, पाहून घ्या, मस्त खेळतात ते.
खराब होतील.
<laughs>
इथे बोटिंग पण करता येते. शंभू आता हात धरायचा. हा आता समोर पाणी आलंय.
हो ना, आता आम्ही पण या मस्त बोटीत बसणार आहोत. डिंग डिंग डिंग. पाय धुवायचे का? हे बाई बोट चालली अशामध्ये मस्त आणि मोठं आहे नदीचं पात्र. छोट्याचं आमचं वेगळं चाललंय, याला आम्हाला वेगळं बघावं लागतं. थांब बेटा जरा. शंभू आता बसायचंय का नाव्या? आ, बसायचं बसायचं. वाव, ये तिला बोलो पटकन ये म्हणा, नावेला बोलो. आणि आपल्याला आजोबांना आवाज दे, चला म्हण, चला पटकन या म्हणा, या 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 आपल्याला ना. हम्म चढा.
हात दे.
हा चला, आप त्याला नीट धर. चलो आ गए हम. बसत नाही हा, त्याच्यासाठी चाललाय गोंधळ.
ती बाईने दोनशे
<laughs> शेवटी हप्पा उठून गेला.
एकशे ऐंशी रुपये.
अरे शंभू आपण नावेत बसलोय ना, नावेत. सो चला नावेत बसलोय मस्त.
नाही बरोबर मजरीच्या कड्याला राहते.
ते काय बघशी बघ.
ही बसली, पप्पा बसले. शंभूची मजा चालली आहे नुसती, नुसती मजा चालली आहे.
हात नाही पोहोचत आपला. चल पप्पाकडे जायचंय, पप्पाकडे जायचंय.
कड्यावर घे त्याला, कड्यावर खेळायचंय का इथे आपल्याला?
चल ये.
आता मला शंभूला घ्या.
हा ये तू ये. लहान होता तेव्हा पाण्यात जायला घाबरत होता, आता पाण्यात
हे त्याच्यात पुन्हा बसायचंय त्याला, त्याच्यासाठी हे एवढं रडणं आहे. अगदी सहा महिन्यांचा होता, आम्ही त्याला मुंबईला नेलं होतं जुहू बीचला, तेव्हा थोडं गार पाणी पाहायला लागलं इतका रडला होता तो. त्या विरुद्ध आता चाललंय ते पाहून घ्या. त्याचं म्हणणं आहे मला तिथे बसू द्या, आणू नका इथे परत, म्हणून रडणं चाललंय. जिथे ओलं आहे तिथे ओलं करतो. झालं आता रडणं पाणी घेणं चालू झालं. आता इकडून तिकडे पळेल बा. हे बा
पाणी शोधून शोधून चाललाय
हे बा. नको आता आता लेक गिरगाय हम करून दाखवेल तर कपडे घाण करून देईल. हे बा, चला चला तिथे पाणी नाहीये. चल बेटू, चलायचं का शंभू आता घरी नानीकडे? शंभू शंभू राजांना मजा आली आहे. आणि आता आम्ही देवगड वरून निघतोय पुण्याला जायला. अजून नगर राहिलंय आणि मग नगरच्या पुढे आहेत पुणे. चलो भाई, संध्याकाळ झालेली आहेत आणि ट्रॅफिक आम्हाला लागलेलं आहे, त्यामुळे उशीर होतोय. अजून जरा वेळ आहे, रांजणगाव आलं नाही आणि पुढे मग विमाननगर येणार. शंभू राजे झोपले होते, आता आमचे राजे पण उठून बसले आहेत. रांजणगाव आलं, महागणपती. शिक्रापूर पर्यंत आम्ही छान आलो आणि आता इथे लागले आम्हाला ट्रॅफिक. अब हम क्या करें क्या करें इन गाड़ी का क्या करे, कुछ भी नहीं कर सकते हम. इनके सबके लिए हमें तो रुकना ही पड़ेगा. यही एक है हमारे पास इलाज. घरी आलेलो आहोत आणि आल्या आल्या कोणाचा फोन सापडलाय? कोणाचा आहे हा फोन? सो आल्या आल्या घरी नानीचा फोन दिसलेला आहे. व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. छोटं बाय करून द्या. बाय.